विश्वचषक विजेता कर्णधार रोहित शर्माजी, सूर्यकुमार यादवजी, यशस्वी जयस्वालजी, शिवम दुबेजी हे सगळे सत्कारमूर्ती. थोडा आज मान मुख्यमंत्री साहेब त्यांचा आहे म्हणून त्यांची पहिल्यांदा नावं घेतली, माफ करा. आपल्या राज्याचे प्रमुख माननीय एकनाथराव शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, आपल्या नीलमताई गोरे, तसंच उपस्थित असणारे राहुल नार्वेकरजी, अंबादास दानवेजी, आशिष शेलारजी, सर्व विशेषतः पारस म्हांब्रेजी, अरुण कानडेजी, संजय बनसोडेजी, आपले चंद्रकांत पाटीलजी, सर्व स्टेजवरचे मान्यवर, उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी रसिक, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मागच्या काळामध्ये अनेक वेगवेगळे क्रिकेटमध्ये यश मिळवण्याचं काम केलं, धोनीने केलं, अनेकांनी केलं, परंतु कधी असा दिमागदार कार्यक्रम आपल्या विधिमंडळामध्ये झाला नव्हता. तो कार्यक्रम इथं आयोजित केल्याबद्दल मी राज्याचे प्रमुख एकनाथरावजी तसंच राहुलजी नार्वेकरजी आणि नीलमताई ह्या तिघांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. आज देखील बोलत असताना जी फायनल मॅच झाली त्याच्यामध्ये ज्यावेळेस 30 बॉल आणि 30 रन आणि ज्या पद्धतीचे खेळाडू साऊथ आफ्रिकेचे खेळत होते त्यावेळेस कितीतरी क्रीडा रसिकांनी मनातनं आशा सोडलेली होती, परंतु कुठंतरी असं वाटत होतं की नाही, काहीतरी चमत्कार घडेल आणि तो चमत्कार घडला. तुम्ही बघितलं, पहिल्या मॅच पासून प्रत्येक वेळेस आपण यश मिळवत गेलो. प्रत्येक खेळाडूंनी ह्याच्यामध्ये स्वतःचा अतिशय उत्तम प्रकारचा खेळ दाखवला आणि शेवटच्या वेळेस ज्यावेळेस रोहित स्वतः चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवातीला खेळत होता, परंतु नंतर कॅच त्याचा गेला आणि नंतर विराट पुढे आला आणि विराटची बॅट त्या ठिकाणी तळपली, तर विशेषतः शिवम दुबेची तळपली, अक्षर पटेलची तळपली आणि त्याच्यातून कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या होप्स वाढल्या. आणि त्याच्यानंतरच्या काळात बुमराहनी ज्या पद्धतीनं बॉलिंग केली, हार्दिक पंड्यानी ज्या पद्धतीनं बॉलिंग केली, आपण बघितलं आपला क्रीडा रसिक हा असा इतका आगळा वेगळा आहे की काल मरीन ड्राईव्हला माझ्या तर गेल्या 30-35 वर्षामध्ये एवढी प्रचंड गर्दी मी कधी मरीन ड्राईव्हला बघितलेली नव्हते. एवढा उत्साह तो जनसागर तिथं लोटलेला होता. मला आत्ताही तुम्हाला सगळ्यांना वरच्यांना सांगायचंय, थोडंसं व्यवस्थित बसा, तुम्हाला चारही खेळाडू दिसतायत, काळजी करू नका, पण वरनं काही पडायच्या भानगडीमध्ये पडू नका. आपला कार्यक्रम शेवटपर्यंत दिमागदार होऊ द्या. त्याच्यामध्ये कुठेही त्याला म्हणजे आपण त्याला थोडंसं टिपका लावूया आणि दृष्ट लागून देऊ नका. खूप काही आठवणी आहेत आणि ज्या पद्धतीनं तुमच्या माझ्या भारतातले सगळे भारतीय ह्या क्रिकेटवर प्रेम करतात, अशा प्रकारचं प्रेम जगात कुठं पाहायला मिळत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. पण एका गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे, ह्यावेळेसच्या सामन्यामध्ये पहिल्यांदाच अमेरिकेचा संघ खेळायला आला आणि ज्या पद्धतीनं त्यांनी खेळ केला पहिल्याच ह्याच्यात, पुढं निश्चितपणे एक चांगली टीम ती पुढे येणार आहे. अर्थात त्याच्यात आपल्याही भागातले काही खेळाडू होते, हे आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु मला मनापासून रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं, म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर सूर्यकुमार यादव, तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितनं एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत. आपल्या इथला खिलाडूपणा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु आज मला आवश्यक सुनील गावस्कर जी असतील, दिलीप वेंगसरकर जी असतील, धोनी असेल, ह्या सौरव गांगुली असेल, ह्या सगळ्यांची, सचिन तेंडुलकर जी असतील, ह्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत की त्यांनी खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या भारतामध्ये हे क्रिकेट प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम, रुजवण्याचं काम आणि तो खेळ आपला सगळ्यांचा करण्याचं काम केलेलं आहे. खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. वानखेडेवर पण अशाच प्रकारची गर्दी झालेली होती ज्यावेळेस 83 साली कपिल देवनी तो वर्ल्ड कप जिंकून आणलेला होता आणि त्यावेळेस सूर्यकुमारनी आत्ता जे काम केलं ते त्यावेळेस कपिल देवनी केलेलं होतं. ह्याची पण आठवण आपण कधी विसरता कामा नये. जयस्वाल तर इतका नवखा आहे, अजून तो 22 वर्षाचाच आहे. ज्यावेळेस भाषण करायला तिथं पहिल्यांदा शिवम उठला, जयस्वाल म्हणला मला भाषण करायला नका सांगू, मला काही जमत नाही. म्हणलं फक्त नमस्कार आणि जय हिंद जय महाराष्ट्र असं करून ये. परंतु नौका आहे, तो पण असाच तयार होईल. चांगले चांगले खेळाडू नाही. रोहित, तुम्ही आता इथनं पुढं ह्या 20-20 खेळणार नाही, परंतु 20-20 बघत असताना रोहितची आठवण आल्याशिवाय भारत कधी गप्प बसणार नाही. त्याबद्दल रोहित शर्माचं पण मी मनापासून त्याच्या सगळ्या टीमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्याच्या मनात पुढच्या एकंदरीत वाटचालीमध्ये जे जे त्याचं स्वप्न असेल ते स्वप्न त्याचं आणि त्याच्या सगळ्या सहकारी मित्रांचं साकार करण्याच्या करता निश्चितपणे परमेश्वराने त्याला प्रेरणा देऊ, त्याच्या पद्धतीचे आशीर्वाद देऊ, अशा प्रकारची आपल्या सगळ्यांच्याकडनं विनंती करतो. आणि खूप एक चांगला कार्यक्रम इथं घडवून आणल्याबद्दल आणि चारही खेळाडू इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचं तमाम महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं स्वागतही करतो, अभिनंदनही करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.